मैत्रिणींनो, आज मी बनवून दाखवते तुम्हाला मटर पनीर. हे बघा, 2 कांदे, 2 टॅमॅटो, अद्रक, लसूण न काजू घेतलेले आहे. ते आपण मिक्सरला छान बारीक करून घेऊया, पेस्ट करून घ्यायची. छान पेस्ट करून घेतले. तेलामध्ये घालायचं. छान परतून घ्यायचं. छान परतला आहे. हळद घालून घेऊया, जिरा पावडर, धना पावडर, लाल तिखट, सब्जी मसाला. छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा, पनीर घालून घ्यायचं. छान मिक्स करून घ्यायचं. मटर घालायचं. मी पनीर तळून घेतलं नाही, कारण मी घरीच बनवलेला पनीर होता, ताजा होता पनीर. पाणी थोडंसं घालायचं. मीठ घालून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचा.
झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. पनीर शिजायला आणि मटर शिजायला जास्त वेळ लागत नाही. परत एकदा झाकण ठेवायचं. बघा, मस्त शिजलेलं आहे. आपलं मटर पनीर तयार आहे.